पूरग्रस्तांनो माझ्यासह शासन तुमच्यासोबत. संग्रामसिंह देशमुख. स्वतःसह कुटुंबाची काळजी घ्या, शासन सर्वतोपरी मदत करणार. सध्या पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. घाबरू नका, धीर सोडू नका. या संकटात माझ्यासह शासन तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहे. तुम्ही फक्त आपल्या कुटुंबाची काळजी घ्या, प्रशासनाला सहकार्य करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार हे पूरग्रस्तांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असून माझ्यासह राज्य सरकार पूरग्रस्तांना सर्वतोपरी मदत करणार असल्याचे आवाहन सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केले. संग्राम देशमुख यांनी दिवस रात्री वेळ देऊन पलूस तालुक्यातील आमनापूर, धनगाव, खटाव, वसगडे, चोपडेवाडी, नागठाणे, ब्रह्मनाळ, सुकवाडी अशा 22 गावांना भेटी देऊन पूरग्रस्त भागातील लोकांना दिलासा देत शासन यंत्रणेबरोबर संपर्क साधून मदत कार्याला गती देण्याचे कार्य केले. पूर हे निसर्गाचे संकट आहे. पलूस तालुक्यातील जनतेने घाबरून जाऊ नये, धीर सोडू नये. माझ्यासह भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, विश्वसंग्राम फाउंडेशनचे पदाधिकारी या संकटात तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहेत. शासनाचे पूर परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू केले असल्याचे संग्राम देशमुख यांनी यावेळी सांगितले. यावेळी भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पलूस तालुक्यामध्ये कृष्णा नदीला पाणी वाढल्यामुळं पूर परिस्थिती निर्माण झाली आणि आज या ठिकाणी दुधोंडी गावामध्ये पुराची परिस्थिती पाहण्याच्या दृष्टीने आम्ही सर्वजणांनी या ठिकाणी भेट दिली. वास्तविक पाहता पुराचा धोका तसा थोडाफार टळला अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. तरीसुद्धा नागरिकांनी सावधगिरी पाळण्याची आवश्यकता आहे. प्रशासनानं वेळोवेळी सूचना केली, त्या सूचनेचं पालन करून आपण ह्या सगळ्या गोष्टीचं या ठिकाणी निश्चितपणानं अवलोकन करावं असे मी या निमित्तानं आवाहन करतो. सरकार दरबारी या पूरपट्ट्यातली पाहणी केल्यामुळं आमच्या सगळ्यांच्या हे निदर्शनास आलेलं आहे की शेतकऱ्यांच्या शेतीचं मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. मी निश्चितपणानं आम्ही सर्वजण सरकार दरबारी याची मागणी करू आणि लवकरात लवकर याची पंचनामे होऊन जास्तीत जास्त आमच्या शेतकऱ्यांना भरपाई कशी मिळेल याचा आम्ही पाठपुरावा करू.
आज महापुराची पाहणी करण्यासाठी आपल्या जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, जिल्हा बँकेचे संचालक आदरणीय संग्राम भाऊ आज दुधोंडी या ठिकाणी पूर पाहणी करण्यासाठी उपस्थित राहिले. आम्ही गावकऱ्याच्या वतीनं ह्या पूर हानीमध्ये जे प्रचंड पिकाचं नुकसान, काही जनावरांचं चाऱ्याचे प्रचंड हाल होत आहे, या परिस्थितीमध्ये शासनानं पीक हानी झालेल्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे मदत करावी. काही कुटुंब थोडीफार नदीकडे जे स्थलांतर झाले त्यांच्या बाबतीत शासनानं त्यांना आधार देण्याचं काम करावं. त्या दृष्टीनं आणि संग्राम भावना शासकीय दरबारी ह्या परिस्थितीचं तुम्ही तर परिस्थितीचा मांडावी, या नदीकाठच्या गावांना दिलासा देण्याचं आपण काम करावं असं मी या दुधोंडी गावच्या सर्व नागरिकांच्या वतीनं मी त्यांना विनंती करत आहे.